हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आज मी तुम्हाला तुमच्या शालेय जीवनात घेऊन जाणार आहे. होय, खरंच. ज्यावेळी आपण शालेय जीवनामध्ये होतो त्यावेळी आपल्याला शाळेमध्ये असताना मराठीला किंवा हिंदीला किंवा इंग्लिशला जे भाषा विषय असतात त्यांना त्यामध्ये धडे असतात. धडे असतात जे आपण असं विचार करतो की हे असे हे धडे आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये जे धडे दिले आहेत ते त्यांचा आपल्या जीवनाशी काय संबंध किंवा ह्याचा आपल्याला काय उपयोग होणार आहे. ते धड्यातील जे नायक किंवा नायिका असतात त्यांच्या आयुष्याशी निगडीत ते धडा असतो आणि ते त्या धड्याचा आपल्याशी काय संबंध किंवा त्याचा आपल्याला काय उपयोग होणार आहे असं आपण म्हणतो. पण त्याचा उपयोग आपल्याला भविष्यात समजतो. असाच एक दहावीमध्ये पाठ होता. त्यामधील कथेतील नायक तो होता जो तो नोकरी करायचा आणि त्याला असं वाटायचं की आपण कधी एकदा कामावरून रिटायर होईल आणि एकदा का आपण कामावरून रिटायर झालो की आपण आपल्याला जे पाहिजे ते करेन, किती पण जास्त वेळ झोपेन, झोपू शकेन, दुपारी झोपू शकेन, कुठे पण फिरायला जाऊ शकतो, कसलं टेन्शन नाही, निवांतवाणी आपण आपली लाईफ जगू शकतो, असं त्याच्या मनात विचार यायचा. आणि असेच दिवस जात गेले आणि एक दिवस त्याचा रिटायरमेंटचा आलाच आणि रिटायर होऊन त्याला फक्त आठ दिवसच झाले असतील आणि त्याला आठ दिवस काय त्याला ओके वाटलं, भारी वाटलं की रोजची दगदग नाही, काय नाही, निवांत आपलं आता झोपायचं आणि कुठं पण फिरायला जायचं, कुणाचं बंधन नाही, काय नाही, असं त्याला पहिल्या आठ दिवसात तसं वाटलं. पण त्यानंतर खरं चक्र सुरू झालं. त्यानंतर त्याच्या मनात नको नको ते विचार यायला लागले. आधीच त्याचं काम नव्हतंच त्याच्याकडे, त्यामुळे तो काय निवांतच असायचा दिवसभर. त्यामुळे त्याच्या मनात नको नको ते विचार येत होते आणि त्याला वाटत होतं की ते कामाचे दिवस होते तेच बरं होतं. असं रिटायरमेंटनंतर काही जीवनात काय म्हणजे ते काम होतं तेच बरं होतं आणि रि रिकाम्या वेळ राहून तर काय करायचं असं त्याचा विचार येत होता मनात. आणि त्याच्या मनात भलते सलते विचार येत होते. आणि तेव्हा लेखक असे म्हणतात त्या पाठातले की कार्यहीन मनुष्य का मन शैतान का निवासस्थान होता है.
म्हणजे खाली दिमाग शैतान का घर. आणि त्या रिकामे मना असलं की आपल्या मनात कोणते पण नको नको ते विचार येत असतात, वाईट साईड. त्यामुळे ते लेखक तसे म्हणतात. आणि त्या त्या पाठाचा अर्थ आता आपल्याला भविष्यामध्ये वैव्हारिक जीवनात प्रवेश केल्यानंतर आपल्याला समजतो की ते पाठ आपल्यासाठी किती महत्त्वाचे होते आणि त्यातून आपल्याला काय शिकवण मिळाली होती ते. आणि अनेक धडा होता त्या दहावीमध्ये असताना की आत्मनिर्भरतेसाठीची वाटचाल, तो पण धडा खूप प्रेरणादायी होता. असेच भरपूर धडे पाठ असतात आपल्याला. त्या तेव्हा आपल्याला वाटतं की ह्यांचा नायकाचा आणि कथेतील नायकाचा नायिकेच्या जीवनाचे आपला काय संबंध, पण पुढे जाऊन आपल्याला समजतं की त्यांच्या जीवनाशी प्रे प्रेरणा घेऊन आपण आपलं आयुष्य चांगलं सुखकर बनवू शकतो. त्यामुळे तुम्हाला समजलंच असेल की आपलं शालेय जीवन किती महा शालेय जीवनातील अभ्यासक्रम किती महत्त्वाचा होता ते. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या जिल्ह्यातून बघताय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यामुळे मला समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचले आहेत आणि त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा किंवा जास्त कंटेंट बनवण्याचा हौसला मला मिळेल. त्यामुळे तुम्ही नक्की प्लीज तुमच्या गावाचं किंवा शहराचं किंवा जिल्ह्याचं नाव कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.